जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जीवनात आवश्यक असलेले सर्व काही देण्यासाठी देव सक्षम आहे. तुम्हाला भूक लागल्यावर अन्न पुरवणे, तहान लागल्यावर पाणी देणे आणि तुम्हाला आनंदी आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले सर्व देण्यासाठीच तो सक्षम आहे. तुमची चिंता, भीती, तणाव आणि वेदना देवावर सोडून द्या आणि तो त्याची शांती, प्रेम, उपचार आणि आशीर्वाद देईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू माझा सांगाती टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. भगवंत म्हणतात, मी सदैव तुझ्या सोबत आहे, तुझ्यावर आणि तुझ्या प्रियजनांवर लक्ष ठेवून आहे. आता ही प्रार्थना बोला किंवा लिहा. प्रिय देवा, पुढचा महिना आशीर्वादांनी भरलेला असू दे. आमच्या आनंदाचे रक्षण कर आणि आम्ही आमचे निर्णय कसे हाताळतो हे परिस्थितीला ठरवू देऊ नकोस. आम्हाला आठवण करून द्या की देवाचा आनंद हीच आमची शक्ती आहे, आमची शांती आहे आणि आम्हाला समजत नसतानाही आमची आशा आहे. या संपूर्ण आठवड्यात मी तुम्हाला असंख्य आशीर्वाद, यश आणि चमत्कारांचा वर्षाव करणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. पण किमान हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमच्या वेदनांचे शक्तीत आणि तुमच्या आव्हानांचे संधीमध्ये रूपांतर करण्यासाठीच देव आला आहे हे विसरू नका. देव म्हणतो, माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक आश्चर्यकारक योजना आहे, जी समृद्धी, उपचार आणि तुम्हाला येत असलेल्या कोणत्याही तणाव आणि अडचणींपासून मुक्त करण्यासाठीच बनवली गेलेली आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता का? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. देव म्हणतो, मी स्वर्गातील सैन्यांचा देव आहे आणि काहीही माझ्या नियंत्रणाबाहेर नाही. मी दिवसाला रात्रीत बदलू शकतो आणि उंच पर्वतांवर चालू शकतो. मी तुमच्या आत्म्यासाठी पोषणाचा स्तोत्र आहे आणि जर तुम्ही माझ्याकडे आलात तर तुम्हाला पूर्णता मिळेल. भगवंत तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. फक्त रोज एकदा तरी देवाचं नाम घेत राहा. आज हवं ते मागा आणि मग शरण जा. विश्वाला त्याचे कार्य करण्यासाठी वितरित करा. विश्वास ठेवा की तुम्ही सुरक्षित आहात आणि तुमची परिस्थिती कायमची बदलेल. तुम्हाला फक्त तुमची तयारी मिळवण्यासाठी ध्यान करत राहायचं आहे. लवकरच तुझी इच्छा पूर्ण होणार आहे, पण नामस्मरण करणं सोडू नकोस.
जो भक्त हा संदेश किमान पुढची दहा मिनिटे ऐकेल तो नक्कीच भाग्यवंत होईल, कारण देव त्याला काहीतरी संकेत देत आहेत, जे संकेत रात्रीत त्याचे सुखाचे दिवस चालू करतील. तुझ्या आयुष्यातील कचरा संपला आहे. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. सकारात्मक बदल होणार आहेत. तुमच्या सर्वात महत्त्वाच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल आणि नक्कीच तुझी प्रार्थना पूर्ण होईल. तुम्ही तुमच्या जीवनातील शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहात. घाबरू नका, तुमची स्वप्ने पूर्ण होतील, तुमचे आशीर्वाद वाढतील. तुमचा देखील परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. तुमची महानता जिवंत होत आहे. तुमचे आयुष्य चमकदार केसांनी चमकत आहे. तुमच्यासाठी काहीतरी चांगले येत आहे जे कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या दृष्टीकडे वाटचाल करा आणि ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या प्रश्नाचे उत्तर होय आहे. आता तुझ्या मनातील या चिंतांचा विचार करणे सोडून दे. देव म्हणतो, अरे बाळा, मी तुझ्या सोबत आहे. ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. देव तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे जो तुझ्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेल. या गोष्टीचा दावा करण्यासाठी आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. आज तुमचा भाग्यवान दिवस आहे. कोणताही योगायोग नाही. तुमचे जीवन बदलणार आहे आणि मोठे आशीर्वाद जवळ येत आहेत. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजेच एक चमत्कार असेल. देवाला सांगितल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ नका. या दिवसासाठी देवाला धन्यवाद द्या. तुमचे जीवन बदलू शकेल अशा व्यक्तीच्या कानात देव तुमचे नाव ढकलत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. कामं होत नाहीत म्हणून सगळं सोडून द्यावं असं नाही. विश्वास ठेवा, जे आता घडत आहे त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. तुमचा देखील परमेश्वरावर विश्वास असेल तर ही वेळ निघून जाईल असं टाईप करा. देवदूत तुम्हाला समग्र मन आणि दैवी वेळेच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्यास सांगत आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्या आत्म्याला विकसित होण्यासाठी एक ऑर्डर म्हणून घडत आहे. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल जो तुम्हाला सर्व काही मिळवून देईल.
जे तुम्ही प्रार्थना केली होती ती आता पूर्ण होईल. स्वतःला पुन्हा पुन्हा सांगत राहा, माझे जीवन महान आहे. माझ्यासाठी सर्व काही घडत आहे. मी सध्या अनुभवत असलेल्या सर्व गोष्टी मला माझ्या आयुष्याच्या पुढील स्तरावर घेऊन जात आहेत. मी वाढत आहे. मी बरे होत आहे. मी काही चमत्कार आणि अनपेक्षित आशीर्वादांवर विश्वास ठेवत आहे आणि ठेवणार देखील आहे. देव म्हणतो की तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पुढील गोष्टींबद्दल काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त माझ्यावर विश्वास ठेवून मेहनत करायची आहे. मी तुमच्या मार्गावर योग्य लोकांना ठेवीन. मी तुझ्यावर लक्ष ठेवले आहे आणि नेहमीच तुझ्यावर लक्ष ठेवत राहीन. देव ते दरवाजे उघडणार आहे ज्यासाठी तू प्रार्थना करत आहेस. पुढील सात दिवस कमालीचे असतील. तुम्ही आनंद, प्रेम आणि सुसंवादाने भरलेल्या हंगामात प्रवेश करत आहात. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. तुमच्या व्यावसायिक जीवनात, आध्यात्मिक जीवनात आणि नातेसंबंधामध्ये सुधारणांची अपेक्षा करा. आपण आपला आत्मा, कुटुंब, वास्तविक प्रेम, आर्थिक विपुलता, प्रामाणिक संबंध, चांगले आरोग्य, परिपूर्ण बिल आणि उपचार आकर्षित करत आहात. आता सर्व काही ठीक होणार आहे. देव लवकरच तुम्हाला जे पाहिजे आहे ते सर्व देणार आहे. तुमचे स्वप्न जीवन तुमचे वास्तव असेल. तो मार्गावर आहे. ज्या खोलीत तुमचे पाय अजूनही गेलेले नाहीत त्या खोलीत तुझे नाव सांगितले जात आहे. देव तुमच्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. तुमच्या भविष्यासाठीच्या इच्छा आणि आशा या सर्व फार लवकर पूर्ण होत आहेत. देवाचे अस्तित्व तुझ्या आयुष्यात खरंच आहे. मी ज्या पुढच्या व्यक्तीला आशीर्वादित करणार आहे ती व्यक्ती तुम्ही आहात. तुझ्या आयुष्यात देवाचे स्थान आहे आणि या संकेतांकडे दुर्लक्ष करू नकोस. देव म्हणतो, माझ्या प्रेमापासून पळणे थांबवा. मला तुमचे सांत्वन करायचे आहे. तुम्हाला काय हवे आहे ते मला माहीत आहे. तुमचा देखील देवावर विश्वास असल्यास जय सद्गुरू टाईप करा. तू ज्या चुका केल्या आहेस त्या मी स्वीकारल्या आहेत. तू पुन्हा चुकू नकोस. आता तुझ्या वेदना माझ्या स्वाधीन करण्याची तुला गरज आहे. देव म्हणतो, ज्याने तुम्हाला रडवले त्या प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला मोठा आशीर्वाद आणि पुनर्स्थापना मिळणार आहे. ज्याच्याकडे माझ्या आज्ञा आहेत आणि जो त्या पाळतो तोच माझ्यावर प्रेम करतो आणि जो माझ्यावर प्रेम करतो त्याच्यावर मी दहा पटीने प्रेम करतो.
देव म्हणतो, ते म्हणाले की तू करणार नाहीस, ते म्हणाले की तुझी ती पात्रता नाही. त्यांनी तुला माझे सर्वोत्कृष्ट मिळण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. अरे माझ्या बाळा, हे जाणून घे, प्रमोशन आणि आशीर्वाद फक्त माझ्याकडूनच येतात. मी तुला जे वचन दिले होते ते कोणीही देऊ शकत नाही आणि काढूनही घेऊ शकत नाही. माझ्या विश्वासात राहा, मी तुला आशीर्वादाने भरून टाकणार आहे. देव आज तुम्हाला सांगत आहे की कोणतीही गोष्ट तुम्हाला त्याच्या प्रेमापासून वेगळे करू शकत नाही. तो तुम्हाला कधीही वाया जाऊ देणार नाही. खूप लवकर तुम्हाला हवं ते सगळं मिळेल. किमान पुढची चार मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुम्ही हे ऐकताच तुमच्या प्रेमासह तुमचे स्वप्न साकार होईल. ब्रह्मांड तुम्हाला असे संकेत पाठवत आहे की तुमच्या कल्पनेपेक्षा मोठा चमत्कार मार्गावर आहे. हे अंतिम संकेत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये मोठ्या रकमेची रक्कम प्राप्त करण्यास तयार राहा. देव म्हणतो, ज्याला योग्य गोष्ट माहीत आहे तरीही ती करण्यात तो अयशस्वी ठरतो, तो पापाचा दोषी आहे. विश्वास ठेवा, संधी तुमच्या दारावर ठोठावेल. कर्ज पूर्णपणे भरले जाईल. तुमची आर्थिक स्थिती बदलणार आहे. या आशीर्वादाचा दावा करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्ही थकलेले आणि तणावग्रस्त आहात, पण मी तुमच्या पाठीशी आहे. हे जाणून घ्या की मी नेहमीच तुमच्या सोबत असतो. याची आठवण करून देण्यासाठीच की मी तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे आणि मीच तुझी माऊली आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, हे नवीन वर्ष सुखाचे असेल. मी तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती पुनर्संचयित करीन. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. देवाला धन्यवाद द्या, कारण देवाने जगावर अशा प्रकारे प्रीती केली आहे. जो देवावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, तर त्यांना अनंत काळाचे जीवन मिळेल. तुमचा डोळा तुमच्या शरीराचा दिवा आहे. जेव्हा तुमचे डोळे निरोगी असतात तेव्हा तुमचे संपूर्ण शरीर देखील प्रकाशाने भरलेले असते. पण जेव्हा ते अस्वास्थ्यकर असतात तेव्हा तुमचे शरीरही अंधाराने भरलेले असते. जे कोणी तुम्हाला चिंता करत आहेत त्यापेक्षा देव बलवान आहे. तुमचा देखील देवावर विश्वास असेल तर देवा प्रत्येक संकटात माझं रक्षण कर असे टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा.
देव आज तुला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुझ्या मनात सध्या खूप काही आहे. तुझे कुटुंब, तुझे आरोग्य, एखाद्या प्रिय व्यक्तीचे आरोग्य, तुझी आर्थिक स्थिती, तुझे करिअर. मला असे वाटते की या जगाचा भार फक्त तुझ्यावरच आहे. तुझे खांदे तुला एकटे वाटत आहेत, पण माझ्या बाळा, तू एकटा नाहीस. त्या चिंता माझ्या पायावर ठेव. ते सर्व दुःख मला दे. मी तुला मदत, उपचार आणि संसाधने पाठवीन. मी तुझ्या सर्व गरजा पुरवीन. मी तुझ्यासाठी मार्ग तयार करीन. स्वर्गातील सर्व संसाधने तुझ्या पाठीशी आहेत. काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. मी तुमचे जीवन बदलू शकतो. फक्त मला मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी विचारत राहा. इतरांच्या पाया पडण्यापेक्षा माझ्याकडे या आणि मला प्रार्थना करा. तुम्हाला ते सर्व मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाची वेळ तुमच्या विचारापेक्षा लवकर असू शकते. नेहमी तयार राहा. तुम्ही शुद्ध विपुलतेच्या आणि बिनशर्त प्रेमाच्या हंगामात प्रवेश करत आहात. सर्व काही कार्य करेल. दैवी वेळ तुमच्या बाजूने आहे. बाळा, मी तुमच्या विरोधात नाही. कर्म वगळू नका. उद्या तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवसांपैकी एक दिवस असेल. उद्या खरोखरच काहीतरी चांगले होणार आहे. ती गोष्ट ज्याची तुम्ही वाट पाहत आहात ती लवकरच घडेल. जो हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्याचं भलं होईल. परमेश्वराला निस्वार्थी भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभाव, संधी आणि अनुकूलता आहे जे तुम्ही कधीही पाहिली नाही. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करणार आहात. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रगट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहेत. इथून पुढे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. एका वेळेची स्वप्न आणि तुमची मनापासून असलेली इच्छा आता पूर्ण होईल.
शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणे वगळू नका. देवाला तुमचा चांगला मित्र बनवा. तो परिपूर्ण साथीदार आहे. तो एकमेव आहे ज्यावर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवू शकता. सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा देवाला सांगा. तुमचे रहस्य देवाला सांगा. तुमची स्वप्ने, तुमचं सर्व काही जे असेल ते देवाला सांगा. तुमच्या मनातील सर्व ओझं परमेश्वराच्या चरणी ठेवून द्या. परमेश्वर सर्व ठीक करणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेवा, देव तुझ्या पाठीशी आहे. तो मार्ग काढत आहे. देव शेवटी प्रेमाने म्हणतो, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम राहणार आहे. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी कोणत्याही रूपात तुझ्या समोर येत आहे. मी सर्व काही ठीक करणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, आजच्या शक्तिशाली संदेशासाठी देवाचे आभार मानायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.